माझी कहाणी सुरू होते माझ्या लातूरातून, लातूर जिल्ह्यातल्या शंभर उमऱ्यांच्या त्या गावातून. माझ्या बालपणी माझ्या गावात एक टीव्ही होता, माझ्या घरी टीव्ही नव्हता. तेव्हा लोकाच्या घरी जो होता टीव्ही, त्या दाराच्या फटीतून ज्यांनी बालपणी टीव्ही बघितला तो टीव्हीच्या स्क्रीनवर जातो. तिथपर्यंतचा त्याचा प्रवास सोपा असेल का? हा प्रवास आहे. हा प्रवास माझा एकट्याचा नाहीये, तुमच्या प्रत्येकाचा आहे. इथं बहुतांश अशी मुलं आहेत. आम्ही सगळेजण सर, तुम्ही थोडेसे पुढे गेलाय, आम्ही नाईन्टीजची लोक आहेत, सुपर नाईन्टीज वाली आहेत. आम्ही अतिशय नशिबान लोक आहेत सर, कारण आम्ही जग बदलताना बघितलंय. आम्ही बघितलंय. बालपणी आमच्या पायाला चप्पल नव्हती, नंतर आम्हाला पॅरेगॉन आली, आली की नाही, आणि आता पुमाचे शूज सुद्धा आले. हा प्रवास आम्ही बघितलाय सर. आम्ही तंत्रज्ञानाची क्रांती बघितली आहे. कशी बघितली आहे? काडी पिटी असायच्या, दोन काड्या पेट्या, त्याला दोरा बांधायचा, चुन्याची डबी होती, दोन चुन्याच्या डब्यांना दोरा बांधून आम्ही एकमेकांना हॅलो म्हणायचो. तिथपासून ते आयफोन थर्टीन पर्यंतचा प्रवास आम्ही बघितलाय. आम्ही बघितलंय सळई चिखलात मारून खेळताना आमचं बालपण गेलंय. तुम्ही खेळलायत? सळई चिखलात मारून खेळता खेळता आज आम्ही स्केटिंग पायात बांधून सुद्धा खेळतोय. हा प्रवास आम्ही बघितलाय. आणि हे सगळे प्रवासाचे साक्षीदार आम्ही आहोत. सायकलचं टायर सुद्धा आम्ही खेळलो सर, निघालेलं. आता एसयू गाड्यांमध्ये सुद्धा फिरतो, कारण आम्ही नाईन्टीज वाले आहोत. आम्ही या संपूर्ण काळाचे, बदलत्या काळाचे साक्षीदार राहिलेले आहोत आणि त्याचा आम्हाला अभिमान वाटतोय. मी हे का सांगतोय? मी याच्यासाठी सांगतोय, स्क्रीनवर जेव्हा अँकर म्हणून आम्ही उभे राहतो तेव्हा आम्ही सगळं बघितलेलं आहे. होय, बघितलेला आहे बापाचा संघर्ष. जो माझा बाप शेतकरी म्हणून लहानपणापासून कर्जबाजारी होता, त्या बापाचं दुःख बघितलेलं आहे. माझ्या गावचे प्रश्न काय असतात, माझ्या गावातल्या माणसाचे प्रश्न काय असतात, शेतकऱ्याचे प्रश्न काय असतात, हे मला कुठल्या पुस्तकात वाचावं लागलं नाही. भोगलंय, भोगलंय. म्हणून जेव्हा स्क्रीनवरती शेतकऱ्याचा एक पोरगा अँकर म्हणून उभा राहतो तेव्हा त्याला सांगावं लागत नाही, तुझ्या बापाच्या दुःखासाठी या नेत्यांना खडा सवाल विचार. जेव्हा एखाद्या राजकीय नेत्यांना प्रश्न विचारतो शेतीच्या संदर्भातला, तेव्हा पोटातून येतो, पोटातून, ओठातून नाही येत. वेदना काय असते ही जवळून बघितलीये ना, पुस्तकात शिकून नाही जमत. आणि त्याचा अभिमान वाटतो.